सगळं सत्य आणलं बाहेर. सभागृहामध्ये धडाधड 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 फोटो दाखवले, सगळं सत्य लगेच बाहेर आणलं. ह्या जरांगेला, ह्या धसाडला म्हणे गुन्हेगार माननीय भुजबळ साहेबांनी अशा धडा. तर मी सांगणार आहे आज काही महत्त्वाचे मुद्दे. सभागृहामध्ये धडाधड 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 मस्तपैकी सगळ्यांची असली चेहरे समोर आणले, सगळ्यांचे फोटो दाखविले आणि म्हणे ह्यांना आरोपी करार करा. सगळी सत्तेची सह्यांसा करून सगळं सत्य समोर आणलं, सगळ्यांचं भांडं फोडलं. खरंच मानावं लागन तुम्हाला, फक्त आणि फक्त सत्याचीच साथ देतात तुम्ही, नाही का? काय एक फोटो पकडला की लगेच ह्यांना बी आरोपी करार करा म्हण. जाळी ना मुळी. आणि कुठंही त्या फोटोचा आणि त्या माणसाचा आणि जरांगे दादांचा कुठं एक संबंध नाही कसलाच. तर ते तिसरंच निघलं, त्याच्या विषयावर बी बोलायचं जरा. आता ते ते सगळं प्रकरण समोर आलं सगळ्यांच्या. आम्ही मारलं त्याला सपोर्ट करत नाहीयेत, ते मान्य नाही. त्यांनी त्याला मारायला नको होतं, त्यांनी त्याला चटके द्यायला नको होते. तो बी त्या आडनावावरून सगळं झालं. त्या आडनावावरून असं धरलं की तो मराठा असल्याचं, पण तो व्यक्ती निघाला आदिवासी. तर आपले हाके सर बी म्हटले, जरांगेचा साथीदार म्हणल्यावर जरांगेला बी आरोपी करार करा. जरांगेंसोबतचे फोटो दाखवत होते, त्या फोटोतल्या माणसांचा आणि ह्या प्रकरणाचा सुद्धा काही एक संबंध नाही कुठलाच. ती व्यक्ती महादेवाच्या मंदिरामध्ये दारू पिऊन लेडीजला म्हणते, मी तुमचा महाकाल आहे, माझंच दर्शन करा, तिकडं दर्शनाला जाऊ नका, मधी माझंच दर्शन करा. प्रत्येक लेडीजला महाशिवरात्रीच्या दिवशी आडवं जातोय, दर्शन घेऊन देत नाही, नंदीवर बसवतोय, नंदीवर बसून नंदीचे कानं वडितोय, मंदिरात जातोय, महादेवाच्या पिंडीला आवळू आवळू धरितोय, महादेवाच्या पिंडीवर झोपवतोय.
हे सगळा व्हिडिओ व्हायरल, खूप व्हायरल झाला आहे सोशल मीडियावर. मग आता ह्याच्यावर बी बोला काहीतरी. त्या लोकांनी मारायचं नव्हतं, चटके द्यायचे नव्हते त्याला, ते कायदा हातात घेतला त्यांनी. त्यांनी केलं मूर्खपणा, त्यांना त्याची सजा भेटेल. पण त्यांनी पोलीस बोलवायचे होते, त्याला पोलिसाच्या गाडीत टाकून बंद करायचं होतं, त्याची नशा उतरूस तर तरी. परत ते नशातून शुद्धीवर आला असता म्हणजे बरोबर झाला असता. तिथं प्रसाद बी बनवित होते म्हणे, प्रसादाच्या त्या चुलंगणामध्ये पशीच झालं हे सगळं. त्याला समर्थन नाही येच आहे, पण सहनस्या करून बोलायचं असतंय. एवढे मोठे तुम्ही मंत्री आहेत बरं, आणि तुम्ही जर असे बोलले तर कसं व्हायचं? ती एक जाऊ द्या, चाकणची बायासारखंच झालं तुमचं बी. उठलं की नाव घ्यायचं कोणाचं बी. तुमच्या मनात इतका दोष का बरं आहे भरलेला? पण असं उठलं की तटकीन नाव घ्यायचं. तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या माणसांनी असं करायचं म्हणल्या, अशा दुसऱ्यांनी तर काय, दुसऱ्यांना तर नाव ठेवायलाच जागा नाही मग, बरोबर का? आणि मी जर काही चुकीचं काही कुठं बोलले असले तर क्षमा असावी. फक्त मला माझं मत मांडायचं होतं. ओके.